एका लहान मुलीला कडेवर घेऊन दुपारच्या कडक उन्हातून एक माणूस थेट पोलीस स्टेशनमध्ये आला. त्याचं अंग घामाने माखलेलं होतं आणि हातात एक 3 वर्षाची निष्पाप चिमुकली होती. प्रश्नांचा भडीमार सुरू झाला. अरे, ही आहे कोण? तुला सापडली कुठे? आणि तुझी ओळख काय? त्या माणसाचं उत्तर मात्र धक्कादायक होतं. मला माहीत नाही. ही मुलगी मला रस्त्याच्या कडेला एकटी उभी मिळाली. सर्व पोलीस दचकले. 3 वर्षाची मुलगी, तीही एकटी आणि महामार्गावर. पोलिसांना शंकेची पाल चुकचुकली. एकतर या मुलीला कोणीतरी टाकून दिलं असेल किंवा अपहरण यासारख्या गुन्ह्यांचा संशय पोलिसांना येऊ लागला. मुलगी काहीच बोलत नव्हती, नाव सांगत नव्हती. अखेर परिस्थिती पाहता पोलीस अधीक्षकांनी आदेश दिले, शोध सुरू करा. फोटो टोल नाक्यांवर दाखवले, पण उत्तर मात्र मिळेना. तासन तास गेले, पण काहीच थांगपत्ता लागला नाही. पोलिसांचे वेगवेगळे गट शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये शोध करीत होते. अशीच पोलिसांची एक टीम शिवनी टोल नाक्यावर या मुलीचा शोध घेण्यासाठी गेली होती. त्यातील एका कॉन्स्टेबलला काही अंतरावर एक माणूस कोणाला तरी काहीतरी विचारताना दिसला, चौकशी करताना दिसला. पोलिसांनी त्याला थांबवलं आणि आपल्याकडील फोटो दाखवला. फोटो पाहताच त्या माणसाचे डोळे मोठे झाले आणि तो स्तब्ध झाला आणि त्याच्या तोंडून एकच निघालं, ही माझी मुलगी रुद्राक्षी आहे. आणि तिथेच खरी घटना उलगडली. हे अपहरण नव्हतं, नाही कोणता गुन्हा होता. ही होती तर एक महाभयंकर गैरजबाबदारी. या मुलीचं नाव होतं रुद्राक्षी आणि तिचे आई वडील आपल्या काही नातेवाईकांसोबत प्रवासाला निघाले होते. वाटेमध्ये लघुशंकेसाठी खाली उतरताना रुद्राक्षीला त्यांनी गाडीवरून खाली उतरले आणि लघुशंका झाल्यावर गाडीवर बसून ते पुन्हा प्रवासाला निघाले. मात्र यावेळी त्यांच्या लक्षातच आलं नाही की त्यांची मुलगी चिमुरडी रुद्राक्षी ही गाडीत बसलीच नाही. ते भरधाव वेगाने महामार्गावर पुढे चालून गेले आणि त्यांचं लेकरू मात्र रखरखत्या उन्हामध्ये महामार्गाच्या कडेला अनोळख्या जागी हरवून गेलं. पोलीस स्टेशनला येताच रुद्राक्षीच्या आईवडिलांनी आपल्या मुलीला आपल्या कुशीत घेतलं. त्यांचे मिलन झाले खरे, पण या सुखांतामागे एक कटू प्रश्न अजूनही जिवंत आहे. इतक्या टोकाचा गैरजबाबदारपणा, जो लेकराचं आयुष्यसुद्धा धोक्यात घालू शकला असता, या पालकांकडून झालाच कसा? यांना खरंच पालक म्हणावं तरी का? आणि तितकेच धन्यवाद त्या जागरूक मोहम्मद समीर नावाच्या ट्रक ड्रायव्हरला, ज्याने अशा परिस्थितीत मुलीवर असलेलं संकट ओळखून तिला पोलिसांकडे नेण्याची हिंमत दाखवली. या अशा गैरजबाबदार पालकांबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.